माननीय जिल्हाधिकारी मोदय तिथे माझी एक तर सुरुवातीला बैठकीच्या इतिहास जर आपण काढला या वर्षीचा आपल्या सर्वांना सर्वात अधिक पावसाला जिल्ह्यातील सर्वच पिकांची परिस्थिती उडीत घ्या आपण सोयाबीन घ्या शंभर टक्के पिक <coughs> आपले शेतकऱ्याच्या हातामध्ये अध्यक्ष मध्ये आपल्याला जिल्हा म्हणून बघत असताना आपल्याला दोन गोष्टी आहेत की शेतकरी हा एक महत्वाचा घटक आहे आणि जिल्ह्याच्या वतीने आम्हाला असं वाटतं की आम्ही खाली प्रवास करत असताना खाली पाणी करत असताना जिल्हाधिकारी पण त्यांनी देखील पाणी केलेले आणि खरं तर आपल्या मौसम विभागाने मागच्या या दहा पंधरा दिवसामध्ये

जिल्ह्याच्या वतीने ही भूमिका मांडणं गरजेचं दुसरा एक महत्वाचा विषय माननीय अध्यक्ष मोदय या पावसामध्ये जर पाहिलं की वांद्रा आणि तेरणामध्ये पाच वर्षातून कधीतरी एका अशी वेळ त्यावेळेस आम्ही धरणातून पाणी सोडतो पण मागच्या दहा पंधरा मध्ये किंवा महिनाभरामध्ये आम्ही तुम्हाला बरोबर आहे ना महिन्याभरामध्ये दे पाच वेळेस आपल्याला पाणी सतत सोडावं लागतं आणि मांदळा आणि पाणी सोडल्यानंतर संगम आहे हा त्या ठिकाणी संपर्क हा सल्ला त्या ठिकाणी माझी आपल्याला विनंती आहे राज्याचं सगळ्यात प्रमुख खातं आपल्याकडे ज्याच्या माध्यमातून आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फार मोठे जिल्ह्यात जिथे आपल्याला ब्लड मध्ये आपल्याला निधी द्यावा लागेल या वर्षी असे काही अधिक जिल्ह्या नाहीये पण आपलं लातूर जिल्ह्यामध्ये ब्लड मध्ये आपल्याला जिल्हा फाउंड करावा लागेल आधीचा जो प्रस्ताव अजून आपल्याकडे आलेला आहे त्या प्रस्तावाला त्याच्यामध्ये आपण त्याला परवानगी द्यावा लागेल त्याला जे काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल मुलांसाठी असेल त्यासोबत रस्त्यांसाठी असेल जे रस्ते आपल्या स्टेट गड असतील त्यांना आपण देणं गरजेचं आहे पण हा गडचिरोली मध्ये जसं माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी ज्या धर्तीवर मध्ये सर्व रस्त्यांना प्रायोरिटी निधी दिला जसं त्यांनी पूर्ण स्टेटचा निधी स्टेटचा निधी तर आपल्याकडेच अध्यक्ष ब्लडचा जो निधी तो आपणच निर्णय करणार त्याचसोबत आपल्याला ग्रामीण रस्ते जे आहेत ह्याच्यामध्ये जे आमचं सर्वात अधिक नुकसान जे झालेलं आहे जिल्हा परिषदेचे जे रस्ते असतील त्याच्यावरचे फुलं असतील अनेक गाव आहेत आम्ही बसलो होतो त्यांचं तीन चार असे गाव आहेत की तिथे सध्याची अशी परिस्थिती आहे गावाचा तातडीने काही ना काही तिथं निर्णय करणं गरजेचं आहे जसं आपण एफ जी चा कार्यक्रम बांधकाम विभागाच्या माध्यमातून केला जातो तसंच विकासच्या माध्यमातून अध्यक्ष यापूर्वी देखील विकासच्या माध्यमातून देखील साठी आपण कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण रस्ते घेतले होते पुढं घेतले होते ग्रामविकास मंत्री देखील आपल्या जिल्ह्यात जिल्ह्यात आहेत खास बाब म्हणू आम्हाला असं वाटतं की सर्वात पहिलं लातूर जिल्ह्यात शाळेंसाठी जे गर्दी असलेले शाळे म्हणजे तो देखील आपल्याला ग्राम विकास तो स्टेट निधी येतो आपल्या डीपीसी ग्रामविकास जो निधी आहे तो आपल्याला बोलणार नाही तीन एक कोटी रुपये आपल्याकडे असतात तीन कोटी मध्ये तुम्ही शाळा होते घेणार आणि पुढे होते त्याला दुरुस्ती करणार आहे जिल्ह्यालाच आपल्याला जवळपास पस्तीस एक कोटी रुपये असं वाटते की आपण ग्राम विकास ग्रामविकास जसा आपला बांधकाम विभागाचा एक निधी असतो तसा आपण एक ग्राम विकास एक निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून घ्यावा असे आमची सर्वांच्या वतीने आपल्याकडे मागणी असत त्यासोबत अध्यक्ष मोदय या पंधरा दिवसामध्ये नागपूर जिल्ह्याने त्या गोष्टी पाहिले म्हणजे खरं तर प्रशासनाने सतत पाहिले मानवी मुख्यमंत्री मोदयांच्या सतत सूचना होत्या प्रशासन काही काम करत होत धुळ्यावेळी कालची एक घटना जर सोडली तर जिल्ह्यामध्ये प्रशासकीय आणि अधिकारी आहेत म्हणजे अनेक गावांमध्ये मुक्कामी केली सर्वजण काही आपल्या रिथील सूचना तशाच होत्या प्रत्येक अधिकारी जिथं नदीच्या बाजूला असतील घोड्याच्या बाजूला असतील जायला आता आपण मदत करत असताना सर सगळ्या शेतकऱ्यांना मदत करतो मदत पण आज जिल्ह्यातली परिस्थिती अशी झाली आहे नदीच्या बाजूचे शेत ओढ्याच्या बाजूचे शेत आज बऱ्याच बऱ्यापैकी म्हणजे आपल्याला उसाला मदत होत नाहीये कोणत्या पण आज जरी ऊस पाहिजे मागचे दहा पंधरा दिवस झाले तरी पाण्याखालीच ऊसाचं पीक अनेक ठिकाणी आपल्याला दिसून वेगळे पंचनामे नदीच्या बाजूचे ओढ्याच्या बाजूचे त्यांना वेगळी मदत आपल्याला सरकार करणं कारण मुख्यमंत्री मोदयांनीच ची घोषणा केली त्या माध्यमातून ज्या धर्तीवर गडचिरोली आपण त्या ठिकाणी मदत करून दिली माझी मंत्री महोदयांना विनंती आहे आपल्या जिल्ह्याला कुठेही मानव पडणार नाही कोणत्याही निधीच्या बाबतीमध्ये कमतरता वाचणार नाही आणि हे जे काही ग्रामीण भागातले रस्ते शेतकऱ्यांचे विषय असतील त्याला सर्वांना आपण पूर्ण पुढे घेऊन जातात आणि लातूर जिल्हा हा ओला दुष्काळ म्हणून आता सरकार त्यांना मान्यता घ्या की अशी अपेक्षा देखील आम्ही आपल्याकडनं व्यक्त करतो